20 मार्च हा जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी निसर्गातील प्रत्येक घटकाला जपणे महत्त्वाचे आहे. आपलं जगणं आणि आपल्या पुढच्या पिढीचं बालपण रम्य करण्यासाठी चिऊताई मात्र नक्कीच हवी. आपल्या किलबिलाटाने आयुष्याचं भावविश्व समृद्ध करणाऱ्या चिऊताईचे अस्तित्वच नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. यातूनच चिमण्यांचे अस्तित्व जपले जावे म्हणून जागतिक चिमणी दिवस हा 20 मार्च रोजी साजरा केला जातो. त्यानिमित्ताने माझी आजची कविता वेडी चिऊताई. वेडाबाई चिऊताई हिला नेहमीच मोठी घाई, वेडाबाई चिऊताई हिला नेहमीच मोठी घाई, नट्टाफट्टा करण्याची तिला सवडच नाही. संसाराचा गाडा रेटून जीव गेला कुठून, संसाराचा गाडा रेटून जीव गेला कुठून, चोचीत देता पिल्लांना खाऊ भरून भरून. निघाली एकटी, निघाली एकटी म्हणे जगी वारी करून पाही, नट्टाफट्टा करण्याची तिला आवडच नाही. एके दिवशी तिला दिसला भल्ला मोठा आरसा, एके दिवशी तिला दिसला भल्ला मोठा आरसा, डोकावून पाहिलं चेहरा, फरक नसे फारसा. ही कोण बयाबाई, ही कोण बयाबाई अशी टकमक पाही, नट्टाफट्टा करण्याची हिलाही सवडच नाही. लिपस्टिक पावडर लावायची आली मग हुक्की, लिपस्टिक पावडर लावायची आली मग हुक्की, दुकानात जाऊन विकत घेऊन आली पक्की. चोचीला लिपस्टिक लावून मग आरशात पाही, चोचीला लिपस्टिक लावून मग आरशात पाही, नट्टाफट्टा करण्याची नावड नाही असं नाही. गोरी गोरी झाली आता छोटी चिऊताई, गोरी गोरी झाली आता छोटी चिऊताई, लाल लाल चोचीला ओळखेना ताई अक्का माई. जाऊ दे मेला, जाऊ दे मेला, मला नको मेकअपच काही, नट्टाफट्टा करण्याची बाई मला सवडच नाही. वेडाबाई चिऊताई, वेडाबाई चिऊताई हिला नेहमीच मोठी घाई, नट्टाफट्टा करण्याची तिला सवडच नाही. धन्यवाद. मी Dr Namrata Kulkarni हया.